मित्रो नमस्कार, मी गणेश घाडगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझा Kasay Vishay या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रो, आजचा विषय आहे हिंजवडीचा. हिंजवडी हा नुसता शब्द जरी ऐकला तरी आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो हिंजवडीचा राजीव गांधी IT park. या IT पार्कमधल्या मोठमोठ्या लॅविश बिल्डिंग आणि या बिल्डिंगमध्ये काम करणारे हजारो लाखो कामगार. मग हिंजवडीचा हा IT park येण्याच्या अगोदर हिंजवडी गाव कसं होतं, हा IT park कधी आला, हा आणण्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा होता आणि या IT पार्कला राजीव गांधी यांचं नाव का देण्यात आलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्र हो, 90च्या दशकामध्ये हिंजवडी हे गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचं गाव अशी हिंजवडीची ओळख होती. पुण्यापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असल्यामुळं पुण्यातल्या लोकांना भाजीपाल्याचा पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांचं गाव अशी हिंजवडीची ओळख होती. पुण्यातल्या लोकांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं गाव अशी हिंजवडीची ओळख होती. या 12 मावळामध्ये वसलेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आणि संत शिरोमणी संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा पगडा असलेलं वारकरी संप्रदायाचं गाव अशी हिंजवडीची त्या काळामध्ये ओळख होती. 1995 ते 96च्या काळामध्ये हिंजवडी आणि आसपासच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड केली. ऊसाची लागवड केल्यानंतर त्या ऊसाचं गाळप करण्यासाठी लागणारा सहकारी साखर कारखाना मात्र हिंजवडी आणि आसपासच्या परिसरामध्ये नव्हता. मग इथल्या नेत्यांना वाटलं की आपल्या शेतकऱ्यांना ऊसाची लागवड केली आहे, पण त्या ऊसाचं गाळप करण्यासाठी लागणारा सहकारी साखर कारखाना हा आपल्याकडं नाही. त्यामुळे इथल्या नेत्यांनी ठरवलं की शेतकऱ्यांच्या मालकीचा सहकारी तत्वावरती चालणारा एक तरी सहकारी साखर कारखाना हा आपल्या भागामध्ये आपण उभा करायचा. या नेत्यांची नावं होती नानासाहेब नवले, मदन बापना. या नेत्यांनी या भागामध्ये कारखाना उभा करायचं ठरवलं. कारखाना उभा करण्यासाठी लागणारी सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि या कारखान्याच्या भूमिपूजनासाठी या नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांना भूमिपूजनासाठी येण्याची विनंती केली. पवार साहेबांनी सुद्धा ही विनंती मान्य केली आणि भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला यायचं ठरवलं. भूमिपूजनाचा दिवस आला. भूमिपूजनाच्या दिवशी भूमिपूजन केलं. पण भूमिपूजन केल्यानंतर पवारसाहेब जे बोलले ते ऐकल्यानंतर उपस्थित सगळ्या नागरिकांना पवारसाहेबांचा थोडासा राग आला. पवारसाहेब म्हणाले की मी आज जरी भूमिपूजन केलं असलं तरी सुद्धा या ठिकाणी साखर कारखाना होणार नाही. उपस्थित नागरिकांच्या कपाळावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. पवारसाहेब पुन्हा एकदा निरखून म्हणाले, आज जरी भूमिपूजन झालं असलं तरी या ठिकाणी सहकारी साखर कारखाना होणार नाही. मी तुमच्या कारखान्यासाठी इथूनच 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या कासारसाई या ठिकाणी जमीन देईल. मला या ठिकाणी हिंजवडीचा IT park उभा करायचा आहे. उपस्थित नागरिक मनामध्ये एक चीड घेऊन आणि एक मनामध्ये शंका घेऊन आपापल्या घरी गेले आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी संपला.
दुसऱ्या दिवशी पवार साहेबांनी काय केलं तर या महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही हिंजवडी आणि आसपासच्या परिसराचा सर्वे करा आणि एक अहवाल सरकारला सादर करा. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्य सचिव हे यशवंत भावे होते. यशवंत भावे नावाचे गृहस्थ हे अतिशय हुशार आणि तत्पर होते. यशवंत भावे दुसऱ्याच दिवशी हिंजवडी आणि आसपासच्या परिसरामध्ये आले. त्यांनी आसपासच्या भागाचा सर्वे केला, अभ्यास केला आणि आयटीसाठी लागणारे अत्यंत अनुकूल असा रिपोर्ट, अहवाल सरकारला सादर केला. त्यांनी अहवालामध्ये लिहिलं होतं की पुण्यापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती असल्यामुळं हिंजवडीमध्ये आपण IT उभा करू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे आणि मुंबई हायवेला टच असल्यामुळं हिंजवडीमध्ये आपण IT उभा करू शकतो. हा अहवाल अतिशय अनुकूल असा अहवाल त्यांनी सरकारला सादर केला आणि सरकारने काय केलं तर हा अहवाल बघितल्यानंतर सगळ्या उद्योजकांना एक प्रकारचं प्रोत्साहन दिलं आणि याच प्रोत्साहनामुळं 1999 साली भारतातली सगळ्यात मोठी IT company हिंजवडीमध्ये आली. त्या कंपनीचं नाव आहे इन्फोसिस. 1999 साली इन्फोसिस ही हिंजवडीमध्ये उभा राहिली. सन्माननीय नारायण मूर्ती सरांबरोबर शरद पवार सुद्धा या भूमिपूजनाला उपस्थित होतं. पवार साहेबांच्या शुभ हस्ते इन्फोसिसच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं आणि आज त्याच वृक्षाचा मोठा वटवृक्ष झालेला तुम्ही आणि आम्ही पाहतो. मग देशातली सगळ्यात मोठी इन्फोसिस नावाची कंपनी त्या ठिकाणी आली हे समजल्यानंतर देशातल्या बाकीच्या सगळ्या कंपनींनी सुद्धा हिंजवडीमध्ये यायचं ठरवलं. मग त्यानंतर TCS आली, विप्रो आली, कॉग्निझंट आली, टेक महिंद्रा आली, ॲसेंचर आल्या, यांसारख्या असंख्य कंपन्या हिंजवडीमध्ये आल्या आणि आपलं बस्तान मांडून आपला व्यवसाय हिंजवडीमध्ये करू लागल्या. काल परवापर्यंत हिंजवडीतल्या सामान्य शेतकऱ्यांचं पोट भरणारी हिंजवडी आज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लाखो करोडो लोकांचं पोट भरायला लागली, त्यांचं संसार उभा करायला लागली. मग इथं आता हा प्रश्न आहे की या हिंजवडीला राजीव गांधी IT park असं नाव कसं पडलं? तर मित्रांनो, त्याच्या पाठीमागचा विषय असा आहे की 1984 ते 1989 या काळामध्ये राजीव गांधी या देशाचं पंतप्रधान होतं. तसं पाहिलं तर राजीव गांधी हे एक पुढारलेलं आणि आधुनिक विचाराचं व्यक्तिमत्व होतं. राजीव गांधींनी या देशामध्ये संगणकाची चळवळ उभा केली. राजीव गांधींनी या देशामध्ये टेलिकॉम, ज्याला आपण दूरसंचार म्हणतो, त्याची चळवळ उभा केली. या देशाला आधुनिकतेची जोड मिळाली पाहिजे यासाठी असंख्य प्रयोग राजीव गांधींनी त्या काळामध्ये केलं. त्यावेळेस भारतामध्ये काँग्रेसचं सरकार असल्यामुळं राजीव गांधींच्या विचारांना आदरांजली वाहण्यासाठी हिंजवडीच्या IT पार्कला राजीव गांधी यांचं नाव देण्यात आलं आणि त्यावेळेसपासून हिंजवडीचं IT park हे राजीव गांधी IT park म्हणून जगाच्या नकाशावरती उदयास आलं. मग तुम्ही म्हणाल साखर कारखान्याचं काय झालं? तर पवार साहेबांनी दिलेला शब्द पाळला इन्फोसिसपासून जवळच 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजे कासारसाई या ठिकाणी पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जागा दिली आणि शेतकऱ्यांच्या मालकीचा सहकारी तत्वावरती चालणारा संत शिरोमणी संत तुकाराम सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी उभा राहिला. म्हणजे एकीकडं शेतकऱ्यांचा कारखाना सुद्धा उभा राहिला आणि दुसरीकडं देशाला पुढे घेऊन जाणारं IT hub सुद्धा उभा राहिलं. तुम्हाला वाटेल की पवार साहेबांचा एक चाहता म्हणून हा व्हिडिओ बनवला असेल, पण हिंजवडीचा IT park उभा करण्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका कोणाची होती हेच सांगण्याच्या उद्देशानं मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. काल परवापर्यंत गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांची पोट भरणारी हिंजवडी आज भारतातल्या लाखो करोडो लोकांचं पोट भरायला लागली आणि त्यांचं संसार चालवायला लागली. मित्रांनो, तुम्हाला हिंजवडीचा हा विषय कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.